नमस्कार मित्रांनो, हे आहे भाताचं वरचं टर्पल. आपण भात काढल्यानंतर निघणारं वरचं टर्पल आहे. याचा उपयोग आपण भातासाठी हे जर ही जी राख बनवली तर त्याच्यातनं एक सिलिकॉन नावाचा घटक एक नंबरचा जो भातासाठी चांगला ठरतो तो तयार होतो. ह्याची जरा व्हिडिओ बनवायला उशीरच झाला. ह्याची जर राख आपण नर्सरी बनवताना जर टाकली तर रोपं चांगली मजबूत आणि कणकर होतात. आणि जर उशीर आत्ता जर तुम्ही परत रोप लावणीच्या वेळेस जर हे वापरली राख तरी सिलिकॉनचा उत्तम सोर्स आहे हा. आणि पेरलेला असेल तर पेरणीच्या ह्याच्यात खताबरोबर मिसळून दिली तरी त्याचे रिझल्ट चांगले मिळतात. फुकटच आहे, सिलिकॉनचा एक नंबर सोर्स आहे तो. रोप लावणीच्या वेळेला जास्त म्हणजे रोप तयार करताना लावला तर जास्त उपयोग चांगला होतो, म्हणजे कमी पर्सेंटेजमध्ये वापरूनसुद्धा त्याचा रिझल्ट मिळतात. रोप लावणीच्या वेळेला जरा थोडंसं जास्त वापरावं लागतं. धन्यवाद.